महाराष्ट्रातील नंबर वन चॅनल व बिग मीडिया नेटवर्क ग्रुप बोल महाराष्ट्र.
या माध्यम समूहाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
बातमी व जाहिरातीसाठी संपर्क साधा. सत्य वदावे वाचे बोल महाराष्ट्राचे.
सत्य वदावे वाचे बोल महाराष्ट्राचे.
बहुजन शक्ती सेना सामाजिक संघटनेच्या वतीने राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांच्या प्रतिमेचे पूजन करून महिला दिन साजरा करण्यात आला. आठ मार्च महिला दिनानिमित्त कात्रज भागात महिलांचा सत्कार व सन्मान करून गौरवण्यात आले व बहुजन शक्ती सेना सामाजिक संघटनेची नियुक्ती करण्यात आली. महाशिवरात्रीच्या अनुषंगाने फराळाचे वाटप केले. महिला दिनानिमित्त सर्व महिलांना जागतिक महिला दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. संस्थापक अध्यक्ष माननीय बाळासाहेब रणदिवे व प्रदेशाध्यक्ष माननीय गणेशभाऊ दनाने यांच्या आदेशानुसार पदनियुक्ती करण्यात आली. नियुक्तीपत्र माननीय रोहन भाऊ लोंढे, संघटक पुणे शहर बहुजन शक्ती सेना, सौ शिवानीताई लोंढे, सोशल मीडिया प्रमुख खडकवासला मतदारसंघ यांची नियुक्ती करण्यात आली. प्रमुख उपस्थिती माननीय सनीभाऊ डाडर, BOL Maharashtra News चॅनलचे संस्थापक सौ संगीताताई भिसे, अध्यक्षा महिला आघाडी पुणे शहर बहुजन शक्ती सेना, सौ पद्मिनी सुभाष घंटे, सामाजिक कार्यकर्त्या. यावेळी संघटनेचे पदाधिकारी व महिला वर्ग उपस्थित होते. नयना प्रवीण जाधव, ताई ईश्वर उकिरडे, शीला दिनेश यादव, शबनम महासन शेख, आशा अशोक कोरडे, रुपाली अरुण ढिडले, स्वाती दत्ता गायकवाड, सरिता संजय कोशिका, शुभांगी चव्हाण, वर्षा मोहन सावंत, नीलम राहुल कचरे, राधिका विनोद शेलार, पुष्पा अंकुश रोकडे, लीलावती राजू रुपवते, ज्योती विकास जाधव, मीना अरविंद जाधव, अनुराधा सुनील जाधव इत्यादी उपस्थित होते.
की महिला दिन हा सर्वांना माहीत आहे. तर आज या ठिकाणी बहुजन शक्ती सेना यांच्या माध्यमातून संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब रणदिवे यांच्या माध्यमातून आज एक महिलांचा सन्मान म्हणून त्यांच्या संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी एक सत्कार सन्मान या ठिकाणी आपण करणार आहोत. त्याचप्रमाणे त्यांच्या बहुजन शक्ती सेनेमध्ये काही आपल्या महिला पदाधिकाऱ्यांचं देखील नियुक्ती या ठिकाणी या ठिकाणी केली जाणार आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी उपस्थित असलेले बहुजन शक्ती सेनेचे संस्थापक बाळासाहेब रणदिवे, त्याचप्रमाणे आर पी आयचे नेते दनानी साहेब, आमच्या संगीताताई भिसे, त्याचप्रमाणे आमच्या वृद्ध अशा आमच्या ताई महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. तर आपणाला या ठिकाणी महिला दिनानिमित्त बोल महाराष्ट्र माध्यमाच्या समूहाच्या वतीने आपलं सर्वांचं अभिनंदन करतो, स्वागत करतो. आणि या ठिकाणी आपण राजमाता जिजाऊ मासाहेबांचं या ठिकाणी आपण प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करून आपण या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. तर
असं फक्त हे करा. हात लावा सुनीताताई, हात लावा, लावा. ते वरती आहे बघा, ते तुमचीच राहील. लावा.
आदर्श ए जाग्यावरच बस.
या इकडे पुढे या की. अगरबत्ती लावा.
एकदा ज्योत लागली की नाही बुजणार. वारं किती असेल.
मला वाटतं त्यांच्यावरती अन्याय अत्याचार सुद्धा होतो. बा महिला घराच्या बाहेर पडल्यानंतर बघण्याचा दृष्टिकोन त्या सर्वांचा समाजामध्ये ब ब- बघण्याचा दृष्टिकोन कुठलाही समाज असो, आपण या बहुजन शक्ती सेनेच्या माध्यमातून आपण कामकाज करत असताना सर्व धर्म समभाव म्हणून या भूमिकेतून आपण काम करतोय. इतर आपल्या म- समाजाच्या महिला असतील, युवक असेल, पुरुष असेल, हे इतर जात धर्माचे आपल्या संघटनेमध्ये काम करत आहेत, पुणे शहरामध्ये काम करत आहेत. आताच आम्ही शिवाजीनगरात सुद्धा स्वतः आम्ही कार्यक्रम तिथे घेऊन परत या ठिकाणी आम्ही आलोय. हे काम करत असताना प्रत्येक महिलांवरती अन्याय अत्याचार वाढत आहेत. ब- बऱ्याच संख्या मला वाटतं गेल्या महिन्यामध्ये मी पाच ते दहा प्रकरण मी हाताळलेत. आपल्या कात्रज अ, जे पोलीस स्टेशन आहे का विद्यापीठ, त्या पोलीस स्टेशनमध्ये गेल्या महिन्यामध्ये चार ते पाच प्रकरण मी हाताळले त्याच्यामध्ये. आणि काम करत असताना सगळ्यात जास्त महिलांवरती, अ, बालकांवरती, जे पीडित आहेत अशा लोकांवरती अन्याय अत्याचार होत आहे. शासनाच्या माध्यमातून आम्ही पुणे शहरामध्ये शासकीय योजना असेल, विधवा महिला असेल, नवऱ्याने सोडून दिलेल्या महिला असेल किंवा त्यांच्या पीडित महिला, अन्यायग्रस्त महिला आहेत किंवा त्यांच्यावरती अन्याय अत्याचार झाला आहे, असे शासनाकडून आर्थिक मदत देण्याच्या दृष्टीने आम्ही सातत्याने आम्ही चा- चार पाच वर्ष झालं काम करतो याच्यामध्ये.